नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आजच्या दिवशी माननीय आमदार भारतीय जनता पार्टीचे नेते श्री राणाजगजितसिंह पाटील आयोजित आजच्या या पत्रकार संवाद या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो आणि माननीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की आपण सर्व पत्रकार बांधवांसोबत संवाद करावा.
ठीक आहे सर.
धन्यवाद.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या धाराशिव शहराच्या या नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा जो वचननामा आहे त्याचं विमोचन आपण करणार आहोत. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे शहरातील प्रत्येक घरामध्ये आवर्जून जाऊन तिथे चर्चा करून लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यामध्ये बऱ्यापैकी यश संपादन झालेलं आहे. आणि अडचणी समजून घेत असताना येणाऱ्या काळात धाराशिवमध्ये आपल्याला काय करून हवंय हे देखील आपण समजून घेतलंय. या दोन्ही बाबींवरती पुढच्या काळामध्ये प्रभावीपणे काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे. प्रत्येक बाबीचं नोटिंग आणि पूर्ण माहिती आम्ही संकलित केलेली आहे. हे जे काही आम्हाला जनतेकडनं, नागरिकांकडनं कळालं त्याच्या अनुषंगाने वचननाम्यामध्ये नेमकं आम्ही काय करणार आहोत पुढच्या 5 वर्षामध्ये ते आम्ही आवर्जून नमूद केलेलं आहे. विमोचन झाल्यानंतर आपल्याला देखील हा वचननामा जो आहे तो बघता येईल आणि त्याच्यामध्ये अधिकांश गोष्टी ज्या अपेक्षित आहेत त्या घेतल्या गेल्यात. चुकून काही राहिलं असेल, आपण काही सुचवलं, नागरिकांनी काही सुचवलं तर ते देखील आपण निश्चितपणे घेणार. इकडे जाऊन दोन मोठे प्रकल्प आपण हाती घ्यायचं ठरवले. ते दोन्ही विषय जे आहेत ते आपल्या वचननाम्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या बाबतीमध्ये आत्ता आम्ही नियोजन केलेलं आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये एकदा त्याचा DPR झाल्यानंतर आपल्या पुढे आम्ही ती संकल्पना वेगळ्या पद्धतीने मांडणार आहोत. दोन विषय, त्यापैकी एक म्हणजे धाराशिव जे आपलं शहर आहे त्याचा सगळ्याच बाजूने विकास व्हावा, सर्वच बाजूने जे वेगवेगळे ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीला योग्य आणि चांगला भाव मिळावा, त्या रेटमध्ये वृद्धी व्हावी. बऱ्याच वेळेस काय होतं, कुठल्या तरी एका भागाचा विकास होतो आणि मग त्याच भागामध्ये लोक जे आहेत ते कमर्शियली कॉन्सन्ट्रेट होतात, तिथले भाव वाढतात आणि इतर भागामध्ये मात्र तुलनेमध्ये जे रेट्स आहेत जमिनीचे ते कमीच राहतात. त्यामुळे सगळ्याच बाजूने विकास व्हावा म्हणून धाराशिव शहराला रिंग रोड करण्याच्या बाबतीतली आपली एक जुनी संकल्पना होती, ती आता अंमलात आणण्याच्या बाबतीत आम्ही निर्णय घेतलाय आणि नावच रिंग रोड आहे. सगळ्याच बाजूने गोल असं गोलाकारामध्ये आपल्याला कनेक्टिव्हिटी, वेगवेगळे आपले जे हायवेज आहेत, मग ते स्टेट हायवे असतील, नॅशनल हायवे असतील, त्याला कनेक्टिव्हिटी आणि शहरातनं लगेच बाहेर पडता येईल, रिंग रोडने शहरातल्या दुसऱ्या भागात सहज जाता येईल, अशा पद्धतीचं नियोजन आपण करतोय. रस्त्याची कामं तर हाती घेतोयच आपण. ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि CCTVच्या बाबतीत 9 कोटी 80 लाखाची निविदा आता काढण्यात आलेली आहे आणि आपल्या शहरामध्ये मोठ्या संख्येने CCTV camera आणि त्याचं सॉफ्टवेअर उपलब्ध असेल. कंट्रोल रूम स्वाभाविक आहे, ती SP ऑफिसला असणार आहे आणि आपल्या शहराचं पूर्ण नियोजन जे आहे या अनुषंगाने CCTVच्या माध्यमातून होईल. त्याच्यामुळे जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत आणि गुन्ह्यांवरती मोठा आळा बसणार आहे. माता भगिनींच्या बाबतीत, त्यांच्या सुरक्षतेच्या बाबतीत किंवा छेडछाड जी काही होत असते त्या बाबतीत देखील कडक पावलं उचलण्यासाठी या CCTVचा उपयोग होणार आहे. दुसरा मुद्दा जो आपल्याला मला आवर्जून सांगायचा आहे तो म्हणजे आपली जी धावपट्टी आहे, हवाई धावपट्टी, ती 3.5 किलोमीटरची करायचं ठरलेलं आहे आणि तिथे येणाऱ्या काळामध्ये विमान, मोठी विमानं पार्क करणं आणि त्याचं MRO म्हणजे मेंटेनन्स, रिपेअर आणि ओव्हरऑलिंग हे MROचे ऑपरेशन्स तिथे करायचे. गरजेनुसार हेलिकॉप्टरच्या बाबतीत देखील तिथे हेलिकॉप्टर पार्किंग आणि त्याचं रिपेअर करायचं. याच्या मागचं खरं कारण हे आहे की साधारण 1000 नवीन विमानं खरेदी करण्याचं भारत देशामध्ये ऑर्डर्स देण्यात आल्यात. 1000 विमानं जेव्हा येतील, स्वाभाविकच आहे की मोठ्या प्रमाणात विमानं आपल्या महाराष्ट्रात असणार आहेत. त्याची पार्किंगची सोय, त्याच्या रिपेअरची सोय याच्या अनुषंगाने आपण हे नियोजन करतोय. या बाबतीमध्ये संबंधित अधिकारी आणि स्वाभाविकपणे मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे देखील आपल्या जिल्ह्याच्या वैभवामध्ये वाढ करणारं ठरेल आणि उद्योग आणून रोजगार निर्मितीवरती याचा मोठा परिणाम राहणार आहे. तर हे तीन मुद्दे मी दोन म्हटलं, पण CCTVचा त्यात मी ऍड केला. हे तीन मुद्दे आपल्या समोर मी मांडलेले आहेत. विमोचन आता आपण करायला हरकत नाही मला वाटतं. आपल्या वचननामा आणून घ्यायला सगळ्यांनी लागणार. सगळ्यांनी बोलणी. ते आता बाकीचे नाही का? द्या. काय सगळे दिसतंय? Thank you. हे सगळ्यांना जरा द्या ना.